नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार राज्यभरामध्ये तयारी सुरू आहे. याच अनुषंगाने मिनी मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या गट रचना, अंतिम गट रचना 18 ऑगस्ट रोजी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर पंचायत समिती गणांचीही गणरचना 18 ऑगस्ट रोजी निश्चित झालेली आहे. तसेच आता नगर परिषदेचीही वॉर्ड रचना, प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाली असून 31 ऑगस्ट पर्यंत यावरती हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. यानंतर नगर परिषदेच्या प्रभाग रचनाही लवकरच जाहीर होणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये 9 वर्षापूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगर परिषदेच्या निवडणुका संपन्न झाल्या होत्या. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने निंबाळकर पॅटर्न अतिशय महत्त्वपूर्ण ठरला होता. यामध्ये जिल्हा परिषदेला 4 जिल्हा परिषद सदस्य, त्यावेळी 7 पैकी 4 जिल्हा परिषद सदस्य निंबाळकर आडनावाचे निवडून गेले होते. यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर कांचनमाला निंबाळकर या राजे गटाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेवरती निवडून गेल्या होत्या. तर त्यावेळी काँग्रेसच्या तिकिटावरती ॲडव्होकेट जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर या विजयी झाल्या होत्या. एकंदरीतच जिल्हा परिषदेला 4 निंबाळकर उमेदवार हे विजयी झाले होते आणि विशेष बाब म्हणजे या चारही निंबाळकरांच्या विरोधात दुसऱ्या बाजूला विरोधामध्ये कोणताही निंबाळकर आडनावाचे उमेदवार त्या ठिकाणी विरोधात नव्हते. तसेच फलटण पंचायत समितीवरती एक निंबाळकर निवडून गेले होते. यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांचा समावेश होता. तर फलटण नगर परिषदेमध्ये तब्बल 7 निंबाळकर हे निंबाळकर आडनावाचे उमेदवार हे विजयी झाले होते. याही निंबाळकर उमेदवारांच्या विरोधात समोरून कोणताही दुसरा निंबाळकर आडनावाचा उमेदवार विजयी झाला नव्हता. 9 वर्षानंतर फलटणच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडल्या आहेत. यामध्ये गेल्या 30 वर्षांपासून फलटण तालुक्यावरती एकाकी सत्ता असलेल्या राजे गटाचे विधानसभेचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. त्यामुळे आता पुलाखालून बरेच पाणी गेल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना पाहायला मिळणार का, असा प्रश्न आता अनेक गावातील कार्यकर्त्यांमधून विचारला जात आहे. यामध्ये आता जिल्हा परिषदेला या फलटण तालुक्यामधून 7 ऐवजी आता 8 जिल्हा परिषद गटांची 8वा जिल्हा परिषद गट नव्याने निर्माण झाला आहे. यामध्ये वाठार निंबाळकर हा 8वा जिल्हा परिषद गट आता तयार झालेला आहे. त्याचबरोबर पंचायत समिती गणामध्येही वाढ झालेली आहे. पूर्वी फलटण तालुक्यामध्ये 14 पंचायत समिती गण होते, आता 16 पंचायत समिती गण फलटण तालुक्यात आहेत. त्याचबरोबर नगर परिषदेसाठीही आता यावेळेस पूर्वी 27 25 नगरसेवक फलटण नगर परिषदेमध्ये निवडून जायचे, यावेळेस मात्र आता 27 नगरसेवक फलटण नगर परिषदेमध्ये निवडून जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे यावेळेस नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा थेट जनतेमधून निवडला जाणार आहे. याचमुळे आता आगामी होऊ घातलेल्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगर परिषद असेल, या ठिकाणी निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना होणार का, असा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांमधून विचारला जात आहे. त्याचं कारणही असंच आहे, फलटण तालुक्यातील दोन दिग्गज नेते, यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राजे गटाचे नेतृत्व करतायत. त्याचबरोबर विरोधी गटामधून महायुतीमधील ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व करतायत. त्याचबरोबर महायुतीमधून या ठिकाणी विधानसभेला फलटण तालुक्यामध्ये परिवर्तन घडवलेले आहे आणि याचमुळे आता आगामी काळामध्ये दोनही दिग्गज गट आहेत, जे राजे गट हाही तुल्यबळ आहे, त्याचबरोबर विरोधामध्ये महायुतीचा गटही तुल्यबळ आहे. यामुळे आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेला 8 पैकी किती मतदारसंघामध्ये निंबाळकर उमेदवार रिंगणात उतरणार आणि याचबरोबर उतरल्याबरोबरच निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना पाहायला मिळणार का, हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अशा चर्चा आता रंगू लागल्यात की ग्रामीण भागातून निंबाळकर आणि निंबाळकर यांच्यामध्ये सामना व्हावा अशा या अपेक्षा काही कार्यकर्ते खाजगीमध्ये व्यक्त करत आहेत. याचमुळे आता जिल्हा परिषदेला किती निंबाळकर उमेदवार रिंगणात उतरणार आणि त्यांच्या विरोधात निंबाळकर उमेदवार की अन्य कोण असणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर पंचायत समितीसाठी किती उमेदवार निंबाळकर रिंगणात उतरणार आणि त्यांच्या विरोधात कोण उतरणार, निंबाळकर उतरणार की अन्य कोण उतरणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर नगर परिषदेला नगराध्यक्ष पदाचं आरक्षण काय निघतंय यावरतीही अनेक या ठिकाणी कोण निंबाळकर की अन्य कोण नगराध्यक्ष पदाला रिंगणात उतरणार आणि त्यांच्या विरोधात कोण उतरणार हेही महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर नगरसेवक पदालाही किती निंबाळकर उमेदवार रिंगणात उतरणार, त्याचबरोबर त्यांच्या विरोधात निंबाळकर की अन्य उमेदवार रिंगणात उतरणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच फलटणचं राजकारण गेल्या 2 वर्षांपासून अतिशय ढवळून निघालेलं आहे. यामुळं 2005 सालचा विधानसभेचा या ठिकाणची निवडणूक सोडली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विरोधात त्यावेळचे युवा नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा सामना झाला होता तो विधानसभेला. त्यानंतर मात्र ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा असतील किंवा अगदी लोकसभा असेल, यामध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना पाहायला मिळाला नव्हता. मग आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढत व्हावी असे अनेक कार्यकर्ते खाजगीत अपेक्षा व्यक्त करत असताना असा सामना रंगणार का हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना कोणत्या पंचायत समिती गणामध्ये किंवा कोणत्या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा फलटण नगर परिषदेसाठीच्या ज्या 13 प्रभाग आहेत यामध्ये कोठे होऊ शकतो? तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.